सभापती महोदय, राज्य शासनानं ग्लोबल कॅपॅसिटी सेंटर या
शांतता, शांतता ठेवा जरा. SatejPatil साहेबांना डिस्टर्ब होत आहे. आपण सभागृहात शांतता ठेवा. लक्षवेधीचं काम पुढे चालू राहत नाही.
GCCचं पॉलिसी राज्य शासनानं काढलेली आहे आणि उशिरा का होईना, कारण की इतर राज्यांनी, देशामधल्या अनेक राज्यांनी पॉलिसी काढली, सुदैवानं आपल्याकडं ते एन्व्हायरमेंट असल्यामुळं पॉलिसी जरी लेट आली तरी GCCचं कल्चर आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं होतं. बेंगलोरनंतर सगळ्यात जास्त GCC आपल्या महाराष्ट्रामध्ये. आमची सभापतीमध्ये विनंती आहे की या GCCच्या माध्यमातून जे धोरण आलं त्यामध्ये नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक याचा उल्लेख प्रामुख्यानं धोरणामध्ये आलेला आहे, परंतु कोल्हापूर, सांगली आणि सातारा हे एक भौगोलिकदृष्ट्या कॉरिडॉर, त्याच्या संदर्भात एक अभ्यासगट आम्ही तयार केला आणि आम्ही दिवसभर बसून हे तीन जिल्हे एकत्र कसे येऊ शकतात, ज्या पद्धतीनं मुंबई, पुणे आणि नाशिक हा एक डेव्हलपमेंट कॉरिडॉर निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच पद्धतीनं कोल्हापूर, सांगली आणि सातारा असा एक इंडस्ट्रीयल, कल्चरल, टुरिझम वेगवेगळ्या पद्धतीनं कॉरिडॉर निर्माण होऊ शकतो. तिन्ही जिल्हे मिळून या आपण इकॉनॉमी बघितली तर जवळजवळ प्रत्येक जिल्ह्याची पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असू दे, सांगली असू दे, सातारा असू दे, म्हणजे मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर नंतर हेच तीन जिल्हे आपल्या तिजोरीत जास्तीत जास्त पैसे टाकतात. मनुष्यबळ म्हणला तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये या सगळ्यासाठी मनुष्यबळ निश्चितपणे उपलब्ध आहे. आणि आपल्याला आमची मंत्री महोदय विनंती आहे की या तीन जिल्ह्याचा ट्रायंगल केला तर ॲग्रो इंडस्ट्री साताऱ्यामध्ये, त्याच्यावर ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री साताऱ्यामध्ये, फाउंड्री इंडस्ट्री कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरला विमानतळ झालेलं आहे. तुम्ही रत्नागिरीतून मुंबईला येण्यापेक्षा कोल्हापूरला येता जास्त वेळा. कोल्हापूर आता कोकणाला देखील जवळ त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा एक ट्रायंगल उद्याच्या भविष्यकाळात तयार होऊ शकतो. सांगलीतला दुष्काळी भाग, साताऱ्यातला फलटण आणि इकडचा काही भाग जो इंडस्ट्रीसाठी वापरता येईल, असा मिळून एक ट्रायंगल जर करता आला तर या तीन जिल्ह्याच्या विकासाला मदत होईल. आणि GCCच्या पॉलिसीमध्ये विशेष करून कोल्हापूरला या ठिकाणी आपण इन्क्लूड करणार का, हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून BuntyPatil साहेबांनी या सभागृहामध्ये आणला आहे. परंतु थोडं मी त्यांना करेक्ट करतो की आपल्याकडे GCC policy जरी नव्हती तरी ते IT पॉलिसीमध्ये इन्क्लूड होतं. परंतु आपली जी GCC policy आहे, ज्याला आपण ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर असं म्हणतो, ती देशामध्ये सगळ्यात चांगली पॉलिसी आपण आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, नागपूर, नाशिक, संभाजीनगर हे नाही अशातला भाग नाही. आपण 3 टायर सिस्टीम केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये जे मेट्रो सिटीज आहेत, म्हणजे उदाहरणार्थ मुंबई MMR region असेल किंवा पुणा असेल, आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या भागामध्ये नक्की कोल्हापूर, सांगली, सातारा आहे. त्याच्याबद्दल त्या तिन्ही जिल्ह्यांवर कुठेही अन्याय होणार नाही. परंतु आपण सांगितलेली महत्त्वाची गोष्ट, त्याची शासन देखील सहमत आहे की कोल्हापूर आता वेगळ्या पद्धतीनं डेव्हलप होतं आहे, कनेक्टिव्हिटी देखील फार चांगल्या पद्धतीनं आहे, एअर कनेक्टिव्हिटी आहे, रोड कनेक्टिव्हिटी आहे. त्याच्यामुळं तिथं GCC centre जर चांगल्या पद्धतीनं झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं रोजगार देखील निर्माण होईल. पण मला हे देखील सांगितलं पाहिजे की आपण आतापर्यंत आपल्याकडे फक्त भारतामध्ये 1200 GCC units होती 2021ला, ती 2025ला आता 1900 झालेली आहेत आणि आपण टार्गेट 400चं धरलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामध्ये नक्की कोल्हापूर, सातारा, सांगलीचा आपण समावेश करू, कारण तिथं लँड ॲक्विजिशन देखील आम्ही आता मोठ्या पद्धतीनं करतोय. कोल्हापूरमध्ये आता जागा देखील जी कमी आहे, कोल्हापूरवासियांची IT पार्कची जी मागणी आहे ती देखील आपण पूर्ण करतोय. कोल्हापूरमध्ये आपण IT park करतोय, साताऱ्यामध्ये देखील आपण शिवेंद्रराजेंची मागणी आहे म्हणून IT park करतोय. त्या IT park आपण करणारच आहोत, परंतु GCC सेंटरमध्ये मोठी डेटा सेंटर्स देखील त्या ठिकाणी इन्क्लूड आपण केलेली आहेत. त्याच्यामुळं हा निर्णय आपण तर आज नक्कीच घेऊ, आपण ऑलरेडी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं ट्रायंग्युलर, तुम्ही जसं सांगितलं की ट्रायंगल आहे, त्याच्या पद्धतीनं कशा पद्धतीनं करता येईल हा सकारात्मक विचार करू आणि पुढच्या महिन्याभरात माझाच विभाग असल्यामुळं आपल्या समवेत कोल्हापूरच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलून आपण एक विस्तारित तिन्ही सातारा, सांगली आणि कोल्हापूर तिन्ही जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना बोलून आपण एक विस्तारित बैठक घेऊ. परंतु आज मात्र मी आश्वस्त करतो बंटीसाहेब तुम्हाला की आपण जो पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुणा हे डेव्हलप झालंय, परंतु सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या निमित्तानं आपण जो प्रश्न विचारलेला आहे GCCचा, त्या बाबतीमध्ये शासन नक्की सकारात्मक आहे आणि बैठक घेऊन याच्यावर निर्णय घेतला जाईल.